पंतप्रधान मोदींनी बजावला मतदानाचा हक्क. गुजरातच्या अहमदाबादमधील निशान हायस्कूलमध्ये केलं मतदान. मतदान हे सामान्य दान नाही, लोकशाहीसाठी नागरिकांनी मतदान करावं, पंतप्रधान मोदींचं देशवासियांना आवाहन. मतदानाचा हक्क बजावल्यानंतर मोदींची भेट घेण्यासाठी लहान मुलांची गर्दी, मुलांनी हातावर घेतला मोदींचा ऑटोग्राफ. शिवसेनेचे पालघरमधील खासदार राजेंद्र गावित यांची घरवापसी, devendra fadnavis आंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. शिवसेनेनं उमेदवारी नाकारल्यानं गावित नाराज असल्याची चर्चा. सुप्रिया सुळेंनी बजावला मतदानाचा हक्क, पारदर्शकपणे मतदान व्हावं, कुणी कॉपी करून पास होऊ नये, सुप्रिया सुळेंचा अजित पवारांना टोला. अजित पवारांना भाजपचा गुण लागलाय, छोट्या बहिणीविरोधात उमेदवार देणं मला मान्य नव्हतं, श्रीनिवास पवार यांची अजित पवारांवर टीका. धैर्यशील मोहिते पाटील यांनी बजावला मतदानाचा हक्क, माढ्यात सहकुटुंब रांगेत उभं राहून केलं मतदान. माकपचे माजी आमदार नरसय्या आडम यांनी केलं मतदान, एनडीएला दोनशे ते दोनशे पंचवीस जागा मिळतील, आडम यांचा दावा. माजी राज्यमंत्री विश्वजित कदम यांनी सहकुटुंब केलं मतदान, सोनसळ या त्यांच्या मूळ गावी बजावला मतदानाचा हक्क. बिनबुडाचे आरोप करू नका, जनता तुम्हाला उत्तर देईल, विशाल पाटलांना संजय काका पाटलांचं प्रत्युत्तर. कोल्हापुरातील महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांनी बजावला मतदानाचा हक्क. विरोधकांनी भावनिक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला, मात्र आदल्या दिवशी सर्व चित्र बदललं, मंडलिकांचं वक्तव्य. shiv sena नेते रामदास कदम यांनी बजावला मतदानाचा हक्क. सुनील तटकरेंचाच विजय होईल, रामदास कदम यांनी व्यक्त केला विश्वास. shiv sena आमदार भरत गोगावलेंनी केलं सपत्नीक मतदान, महाडमध्ये बजावला मतदानाचा हक्क. आमदार वैभव नाईकांनी बजावला मतदानाचा हक्क. तीन वेळा पराभूत झालेल्या नारायण राणेंची कसली प्रतिष्ठा, असा सवाल विचारत वैभव नाईकांची घणाघाती टीका. साताऱ्यात मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न. गोडोली येथील मतदान केंद्रावरती बांबूची थीम. रत्नागिरी शहरात मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद. शाळा क्रमांक एक इथे मतदानासाठी चक्क नागरिकांच्या लांबलचक रांगा.
भाजपचे ज्येष्ठ नेते बळवंतराव ढोबळे यांचं वृद्धापकाळानं निधन. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींकडून शोक व्यक्त. सलमान खानच्या घराबाहेरील गोळीबार प्रकरणी आणखी एका आरोपीला अटक. मोहम्मद चौधरीला राजस्थानमधून अटक. नमस्कार, मी श्वेता. तुम्ही पाहताय news eighteen lokmat. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला एक